अध्याय एकविसा श्रीगणेशाय नमः सिद्धमने नामधारका ब्रह्मचारी कारणिका, उपदेशी ज्ञाननिका तये प्रेतजननीसी। ब्रह्मचारी मने नारीसी मूढपणे करीसी। कोणवाचला धरणीसी, या संसारी सङ्गमज उपजला कोण, मेला कोण उत्पत्ति जळात उपजे जैसा फेण बुदबुदराहे कोठे स्थिर जैसा देह पंचभूती मिळोनी होय आकृती वेगळी होता पंचभूती अव्यक्त होय देह जाण तया पंचभूतांचे गुण मायापाशी वेष्टोन भ्रांती लाविली मी देह म्हणोन पुत्र मित्र कलत्रमिषे सत्वरज तमोगुण तया भूतांपासून वेगळाली केली लक्षण होती ऐका एक चित्ते देवत्व होय सत्वगुण रजोगुण मनुष्य जाण दैत्यांसी तमोगुण गुणानुसारे कर्मे घडती जेणे कर्म आचरती सुकृत अथवा दुष्कृती तैशीच होय फळप्राप्ती आपुले आपण भोगावे जैसी गुणांची वासना इंद्रिये तयाधीन जाना माया पाशीष्टोनी गहना सुखदुःखे लिप्त करीती या संसार वर्तमानी उपजती जंतु कर्मानुगुणी आपुल्या आर्जवापासून पासोनी दुःखादि भोगिती कल्पकोटी वरुषे ज्यांसी असती आयुष्ये देवऋषी न सुटे कर्मतयासी मनुष्याचा पाड एखादा नर देहाधीन काळ करी आपुले गुण कर्म होय अनेक गुण देहधारी येणे परी जो असे देहधारी तयासी विकार नाना परी स्थिर नव्हे तो निर्धारी आपुले पाप या कारणे ज्ञानवंत संतोष न करी उपजत अथवा नरा होय मृत्यु दुःख आपण करू नये जधी गर्भ संभव होता काय दिसे आकारता अव्यक्त दिसे व्यक्तता सवेचिहोय अव्यक्त पै बुदुद निघती जैसे जळी सवेची नष्ट तात्काळी जैसा देहसर्वकाळीी स्थिर सर्वथा जधी गर्भ प्रसव झाले विनाशी म्हण जाणिले कर्मानुबंधे जैसी फळे तैसे भोगणे देहासी कोणी मरती पूर्ववयेसी अथवा मरती वृद्धपणेसी आपुले अर्जिती असती जयसी परी घडे जाण मायापाशी वेष्टोनी म्हणती पिता सुत जननी कलत्रमित्र ते गुणी आपुले आपुले म्हणती मूढ निर्मळ देह जरी उत्पत्ती मांस रुधिरी मळमूत्रात अघोरी उद्भव झाला परियेसा कर्मानुसार उपजताची ललाटी लिहितो विरंची सुकृत अथवा दुष्कृतेची भोग भोगणे म्हणून ऐसे कर्म काळासी जिंकिले नाही परियेसी या कारणे देहासी नित्यत्व नाही परियेसा स्वप्नी निधान दिसे जैसे कोणी धरावे भरवसे इंद्रजाल गारुड जैसे स्थिर केले जै। कोटी वेळा जन्म झाले मनुष्य किंवा पशुत्व लाधले पक्षी अथवा कृमी रूप जरी होती स मनुष्य योनी कोण कोणाची होती स जननी कोण कोणाची होती स सा गृहिणी सांग तुझे त्वा निश्चये कवण तुझी माता पिता जन्मांतरीची सांग आता वाया दुःख करिसी वृथा पुत्र आपुला म्हणून पंचभूतात्मक देह चर्म मज्जा समूह वेष्टोनिया नवदेह देह मळबद्ध शरीर नावे कैचा पुत्र कोठे मृत्यू वाया भ्रमोनी का रडत सांडोनी द्यावे कैचे प्रेत संस्कारिती लौकिकार्थ येणे परी ब्रह्मचारी सांगे तत्व विस्तारी परिसोनिया विप्रनारी विनवीतसे तयासि विनवीतसे करुणा बहाळि स्वामिनिरोपि धर्मसकलि परिस्थिर अन्तःकरण प्रारब्धप्रमाण भणो जरी तरीका भजावा श्रीहरि सुवर्ण न होय कोण बोले आमि पहिले दैवहीन भणोनी धरिले श्री गुरुचरण नाही मरण म्हण विश्वासलो आम्ही एखाद्या नरा येता ज्वर धुंडीत जाय वैद्यघर औषध घेवोनी प्रतिकार सवेची करिती आरोग्यता एके समयी मनुष्यासी आश्रय करिती करुणेसी साह्य होय भरवसी आली आपदा परिहारी त्रयमूर्तीचा अवतार श्री नृसिंह सरस्वती असे नर तेने दिधला असे वर केवी असत्य होय सांगे आराधिले म्यातयासी वर दिधला गा मजसी त्याचा भरवसा मानसी धरोनी होते स्वस्थ चित्त विश्वासुनी असता आपण केवी केले निर्माण कैसे झाले माझे मूर्खपण म्हणून स्वामी निरोपीसी या कारणे आपण आता प्राणत्यजीन तत्वता देहसमर्पीन श्री गुरुनाथा वाढो कीर्ती तयाची ऐकोनी तियेचे वचन ओळखून भावमन सांगे बुद्धी ती सज्ञान उपाय यासी करी याता विश्वास केला श्री गुरुसी पुत्र लाधला पूर्णायुषी जरी आला मृत्युत्यासी घेवोनी जाय गुरुस्थाना जेथे लाधला तुजवर तेथे ठेवी कलेवर पंचगंगा कृष्णातीर तीर औदुंबर वृक्षातळी ऐसे वचन ऐकोनी विश्वास झाला तिचे मनी पाठी शव बांधोनी घेवो नि गेली औदुंबरा जेथे होत्या गुरुपादुका आफळी शिरते बालिका रुधिरे पादुका आक्रोशे रडे ती नारी समस्त शोकाहुनी अधिक साहवेना पुत्र शोक रोग तोची एक माता मृत्यूमुळे ऐसे करता झाली निशी विप्रमागती प्रेतासी म्हणती आक्रोश हो करीसी संस्कारोनी जाऊ आता मनुष्य नाही अरण्यात केवी राहू जाऊ म्हणत जळू देवो आता प्रेत अहो कर्कशा म्हणे ती ज्ञाती काही केलिया नेदी प्रेत आपणा सवे जाळा म्हणत पोटी बांधोनिया प्रेत लोळत असे पादुकांवरी म्हणती विप्रज्ञाती लोक राहो नये राणी ऐक तस्कर बाधा होईल देख जाऊ आता घरासी जाऊ स्नान करुनी उपवास होय आजच्या दिनी प्रात काळी दहन करू म्हणती आजी जे रात्री प्रेतासी सुटले वास दुर्गंधीसी देईल आपो आप दहनासी त्रासून जाणा करकशा म्हणोनी निघती सकळ लोक राहिले तेथे जननी जनक प्रेत देखोनी करीती शोक झाली रात्री प्रियेसा निद्रा नाही दिवस दोन्ही शोक करती जनक जननी तीन याम होता रजनी झोप आलितीयेसि दे देखतसे सुषुप्तीत जटाधारी भस्मोद्धूलित व्याघ्र चरमे परीधानित रुद्राक्षमाळा सर्वांगी योगदंड त्रिशूळ हाती आले औदुंबरा प्रती काहो शोक किरीसि सती आक्रोशोनी आम्हावरी काय झाले तुझिया कुमारा त्यासी प्रतिकारा म्हणोनी देतो अभय करा भक्त श्री गुरु भस्म काढोनी प्रेतासी लावी तसे सर्वांगासी मुख पसरी म्हणे तिसी वायू पुरस्करू करू म्हणे म्हणे वायु जाण बाहेर गेला निघोन घातला मागुती आणून पुत्र तुझा जिवंत होय इतुके देखोनी भयचकित झाली नारी जागृत म्हणे आपणा कैसी भ्रांत पडिली असे प्रेतावरी जे वसे आपुले मनी तैसेची दिसे निद्रा स्वप्नी कैसा देव मुनी, भ्रांती आपणा लागली असे आमुचे प्रारब्ध असे उणे देवावरी बोल काय ठेवणे अज्ञान आम्ही मूर्खपणे श्री गुरुवरी बोलकाय येणे परी चिंता करीत तव प्रेतासी झाले चेत सर्वांग ही उष्ण होत सर्वसंधी जीव आला म्हणे प्रेता काय झाले किंवा भूत संचारले मनी भय उपजले ठेवी काढोनी दूर परते, सर्व संधीसी जीव आला बाळ उठोनी बैसला म्हणे क्षुधाला गली मला अन्न देकी म्हणे माते रुदन करी तसे तये वेळी आला कुमार माते जवळी घालिता मुख कमळी क्षीर निघे बत्ती सधारा संतोष भय होऊनी तिसी संदेह वाटे मानसी कडे घेऊनी बाळकासी गेली आपुल्या जवळी जागृत करुनी पतीसी सांगे वृत्तांत तयासी पती म्हणे तियेसी ऐसे चरित्र श्री गुरुचे म्हणून दंपत्य दोघे जाणा करोनी औदुंबरी प्रदक्षिणा साष्टांग नमुनी चरणा नाना परी स्तोत्रे करीती जय जयाजी वरदमूर्ती ब्रमाविष्णू शिवयती भक्तवत्सला तुझी ख्याती वासना पाहासी तारक विश्वासी म्हणोनी भूमी अवतरलासी। अशक्य तूते वर्णा वसि क्षमाकर्णे स्वामिया बाल जैसे कोपेसी निष्ठुर बोले मातेसी। तैसे अविद्या माया पाशी तु निष्ठुर बोलिलो सर्स्वी आमा क्षमाकर्णे म्हणोनी घालिती लोटांगणे विनवोनिया करुणावचने गेली स्नानासी गंगेत स्नान बाळका बाळकासहित धुती झाली पादुकांचे रक्त औदुंबरा स्नपन करीत लाविती दीपतये वेळी पूजा करीती भक्तीसि मंत्रपूर्वक शमी पत्र कुसुमेसी पूजा करीती परीयेसा नीराजनतय वेळी करीती गायन अति अतिसंतोषेती अबला भक्तिभावे स्तुती करीत इतुके हो गेली निशी उदयझाला दिनकरासि संस्कारो मणो नि प्रेतासि आले विप्रज्ञाती सकळ तव देखति झाला सकळिकांसी समाधान करिती हर्षी महा वर्तला ऐसा श्री गुरुस्थान महिमा अखिल लोक लाधले कामा एकेकाच सांगता महिमा विस्तार होईल बहुकथा पुत्रप्राप्ति वाञ्झेसि श्रीप्राप्ति दारिद्र्यासी आरोग्य होईल रोगियासी अपमृत्यू नये जाणा सिद्धमणे नामधारका स्थान महिमा ऐशी ऐका आई अपार असे सांगता देखा साधारण निरोपिले तया औदुंबरा तळी श्री गुरु वसे सर्व काम्य होत तात्काळी आराधता नरहरीसी भाव असावा आपुले मनी पूजा करावे श्री गुरुचरणी जी जी वासना ज्याचे मनी त्वरित होय परियेसा गंडमाळ अपस्मार रोग सकळ तात्काळ श्री गुरु पादुका अर्चिता जो असेल मंदमती बधिरमुखाचरण नसती औदुंबरी सेवा करिती, सुदेह होय सत्यमाना तेथे होय निश्चित प्रत्यक्षवसे श्रीगुरुनाथ औदुंबरी सनातन तया तयाम प्रत्यक्ष प्रत्यक्षजाणा औदुम्बर जे जे मनी इच्छिती वर्णू तेथील महिमा सांगता अशक्य असे आम्हा श्री गुरु सरस्वती नामा प्रख्यात असे परीयसा गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारोन भक्तीपूर्वक ऐकती जे जन सकला भीष्टे पावती म्हण सरस्वती गंगाधर सदा श्री गुरुचरणी स्थिर उतरवी पैलपार इह सौख्य परगती इति श्री गुरुचरित्रामृत श्रीगुरुचरित्रामृत गुरुमहात्म्यपरमामृत विप्रपुत्रसञ्जीवनामृत निरोपिले असेयेथे इति श्री श्रीगुरुचरित्रपरमकथाकल्पतरौ श्रीनृसिंहसरस्वति उपाख्याने सिद्धनामधारकसंवादे बालसञ्जीवनं नाम एकविंशोऽध्यायः श्री गुरु श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त श्रीगुरुदेवदत्त